गप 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 उभा गप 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 उभा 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 गप अरे गप उभा.
जेव्हा फेब्रुवारी महिन्यात पंढरीशेठ फडके यांचं निधन झालं आणि जेव्हा तुम्हाला हे कळालं तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती?
आम्हाला दुःख झालंय, पण आम्ही आम- माणूस शर्ती करावं तर त्याच माणसाने करावं.
काय त्या माणसाबद्दल काय सांगाल?
आता आमचा बैल टॉप मध्ये बघ, आज ना उद्या कधी ना कधी हरतच.
बरोबर, बॅकफूट असतो कोणाचा पण.
प्रत्येक वेळी शरद आपणच जिंकली पाहिजे असा विषयच नाही.
कारण मी कुठे फडके शेठचं नाव घेतल्याशिवाय कोणच राहत नाही.
माणूसच तसा देव माणूस होता. आपल्या शर्ती जे चालू करणार मेन माणूस होता आणि त्यांनी आपल्या समाजासाठी हे शर्ती चालू होण्यासाठी काय काय केले हे मी सांगण्यापेक्षा आपण तर सगळे ऐकतात.
बरोबर. चला दादा, बघू शकता मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मलंगगड इथल्या आंबे या गावामध्ये. आंबे या गावातला सध्या मुंबईच्या बिनजोडमध्ये अतिशय धुमाकूळ घालून ठेवणारा असा पब्लिक किंग ब्लॅक टायगर मलंगगडचा वाघ असं त्याला संबोधलं जाणारा असा आपला सुंदर, याच बैलाची मुलाखत घेण्यासाठी आपण आंबे या गावात आलेलो आहे आणि दादा आले की लगेचच आपण मुलाखतीला सुरुवात करणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा नाव सांगा आपलं.
धर्मा बाबू भाग्यवंत.
आपल्या आपल्या माग जो आपला ब्लॅक टायगर त्याचं नाव सांगा जरा.
सुंदर.
दादा खूप दिवसापासून आम्ही तुमचं बघतोय बैलाचं, कारण खूप स्पीडने तुमचा बैल खूप कमी वेळामध्ये तुमच्या बैलाचं आता मुंबईमध्ये खूप वरती नाव येत चाललंय बिनजोडमध्ये, त्याबद्दल सांगा. कारण बैल नक्की एवढं घेतल्यानंतर एवढा स्पीड होता की तुम्ही त्याला तयार केला, तर सुरुवातीपासून दादा सांगा.
सुरुवातीपासून तो त्याचा स्पीड होताच आणि इथे तो जास्त तयार झाला.
दादा तुम्ही नक्की खरेदी कुठली,
खरेदी अं, पुसेगाववरून आणलेली तरुण अं, संग्राम भैया बनकर यांच्याकडनं घेतलेला हा सुंदर.
कोणाकडून, कधी घेतलेला?
मागच्या वर्षी,
म्हणजे जवळजवळ एक वर्ष झाला.
एक वर्ष, अजून एक वर्ष झाला नाही,
वीस तारखेला एक वर्ष होणार. मग दादा घेतला तेव्हा बैल आदात होता की दुसरा होता?
दुसरा होता.
आणि आता
आता पाचवा लागले.
पाचवा दात पाडलाय, चौथा म्हणजे ते बघा दात पण दाखवायला लागला लगेच.
हा.
<laughs> दादा आता आपण डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. मुंबईचा बिनजोडचं क्षेत्र आहे, आपला बैल एवढ्या स्पीडने पळतोय, आणि याची जात बोललं ना सलगरी, सगळ्यात मार्की जात बोललं तर सलगरी. पण जेव्हा मी तुमच्या गोट्यामध्ये एंट्री केली तेव्हा बैल हा गायीपेक्षा पण शांत होता, त्याबद्दल सांगा दादा.
पहिले ज्या वेळेला छोटा तो होता, ज्या मालकाकडे होता तिथे पण भरपूर मारायचा. इथे आणल्यानंतर कोणालाही जवळ जाऊन देत नाही तो. एकदा आमच्या गोट्यात आल्यानंतर तो शांत झाला.
पण दादा शांतच नाही बोलू शकत तर एवढा गरीब आहे की कोणी बोलणार नाही की या बैलाची स्पीड मैदानात बैल कसा आणि आता या गोट्यात बैल कसा, ते सांगा दादा.
ते गोट्याचे गुण आहेत.
दादा गुण बोलायला, कारण एवढा शांत बैल मी तरी अजून नाही बघितला. कारण तुमचा लहान मुलगा आला, त्याच्या अंगावर बसला, खेळला आणि मैदानात एवढा स्पीडने बैल पळतो, गरम आणि इथे एकदम थंडा.
आता इथे कोणी त्याच्या जवळ जावा कोणालाच मारणार नाही, एवढा शांत झाले तो.
दादा खरं खरं सांगा, नक्की बैलाची किंमत किती दिलेली?
किंमत तो आम्ही आणलेला सव्वा दोन लाखामध्ये.
दुसरा होता तेव्हा, चौसा होता.
अं, चौसा होता तेव्हा, दुसरा होता.
आणि जेव्हा बैल तुम्ही घेतला तेव्हा मुंबईमध्ये सुरुवातीला पळत होता की नाही ते नावारूपाला पण नव्हता बैल, पण आता येणाऱ्या या तीन ते चार महिन्यात बैल एवढा पळतोय की मला वाटतं कोणतीच गाडी राहिली नसेल की त्याने मारली नाही आता सध्याच्या काळामध्ये.
नव्हता. टॉपच्याच गाड्या मारल्यात त्यांनी आतापर्यंत.
तर दादा आपला बैल एवढा पळतोय, सुरुवातीला जेव्हा बैल घेतला तेव्हा पैऱ्याबद्दल सांगा जरा.
पेरे पहिले आमचा रतन म्हणून एक बैल होता, म्हणजे आम्हीच खरेदी केलेला होता.
घरचा
त्याच्याशी पहिले पेरा होता, त्यानंतर तो पेरा काही कारणास्तव रद्द झाला. त्यानंतर आपला सोन्या भेटला कुटारलीचा, तो पण चांगला पेरा आहे, एक नंबर.
कुठ कुठाईचा
म्हणजे सगळ्या टॉपच्याच गाड्या मारल्या त्याच्या पेऱ्याने.
तर सोन्या बोललं तर तो पण एक बडाव बैल आहे मला तरी वाटतं, तरी पण तो एवढ्या स्पीडने बोलतोय
भरपूर वर्ष झाले तो पलतो,
भरपूर. आणि त्याचं पण वय दिसून येत नाही एवढं वर्ष होऊन पण.
दिसून येत.
आणि सुंदर बघा आता पण एवढा चोळायला जाणतोय आणि एवढी हाईट, चार जातीमध्ये एवढी हाईट,
आमच्या इथे गोट्याचा कसा आहे माहिती आहे का, किती मारकुंडा बैल असला तरी इथं आल्यानंतर तो शांतच होणार.
त्याच्या मागचं रहस्य.
गुण असतात ना, एक एक घरातले गुण असतात,
आणि जेव्हा तुम्ही पळायला जाता तेव्हा घरच्यांचा रिस्पॉन्स कसा असतो तुम्हाला?
चांगला असतो. सर्व ही सगळी मंडळी आणि गावातली सर्व आमचे वहिनी त्याचे डीट काढतील, आरती करतील, नारळ म्हणजे देवांना आमच्या कुलदेवांना नारळ फोडतील, तेव्हाच बैल बाहेर निघेल.
तर दादा येणाऱ्या काळात जेव्हा सुंदर अजून वरती नाव करेल ही आमची अपेक्षा आहे आणि करेलच, कारण त्याचा स्पीड सध्या तो नाही सांगत, तो करून दाखवतो.
हो, शंभर टक्के.
त्याबद्दल काय सांगणार?
बैल हा बैल बैलाच्या हिशोबाने उत्तर देऊ आम्ही प्रत्येकाला.
बरोबर
आम्ही शर्तीत कधी वाद घालत नाही, आम्हाला प्रेमाच्या शर्ती आवडतात.
बरोबर दादा, मी पण बघितलेला आता त्या दिवशी उस अं, बोनिवलीला तुमची शर्यत झाली, मोठी शर्यत झाली आणि तिथे पण तुम्ही विजय झाले. तेव्हा मी बाजूलाच होतो, पण तुम्ही थोडा पण शून्य असा जल्लोष केला, गुलाल घेतला आणि आपला बैल सोडून निघले.
आम्हाला शरद झाल्यानंतर दोन्ही जमलेल्या जोड्या असतात, म्हणजे विरोधक आणि आपण, त्या सामन्यान गाडी आली ना तर आम्हाला मजा येते. ती गाडी बाहेर झाल्यानंतर आम्हाला मजा नाही आली त्याच्यात.
दादा, ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर आमचे सगळे एक नंबरच आहेत, चांगले.
नक्की कोण कोण ड्रायव्हर?
विशाल, ज्ञानी मामा आणि भास्कर.
भास्कर ड्रायव्हर.
हा.
सुट्टी मेकर कोण कोण असतो?
बिंदास भोईर, सागर भाग्यवंत, अं, अजून दीपेश कधी कधी असतो, आवी भोईर.
तर दादा, बैल एवढा शांत इथं दिसतोय, पण मैदानात नेल्यावर कसा असतो?
मैदानात नेल्यावर त्याला जर जास्त जर दिवस म्हणजे आपण आराम दिला तर थोडा त्रास करतो आणि कंपल्सरी चालवल्यानंतर तो व्यवस्थित मांडतो, त्याला आजूबाजूला गोंगाट लागत नाही.
आणि दादा, नक्की खांदा कुठला आहे दादा?
पहिले आम्ही उजव्या साईडहून आतमध्ये टाकत होतो त्याला, आणि नंतर रतनचा पेरा फुटल्यानंतर आम्ही त्याला पब्लिकने पळवायला लागलो डाव्या साईडहून.
सुंदर आणि सोन्याचा पैरा कसा काय जुलून आला दादा?
तो पेरा आता आम्ही असंच बसलो होतो आणि त्यांचा पण योग होता का हा पेरा झाला पाहिजे ना, आमचा पण योग त्याच दिवशी एकामेकांचा, म्हणजे ते सांगतात हे फोन करतात का आम्ही सांगता हे फोन करतात, असा दोघांचा मिळून एक साथ मध्ये तो पेरा झाला.
तर दादा, एक सगळ्यांच्या गरजेचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला. बैल पळत नसतो, कोणताही बैल असतो त्याचा बॅकफूट असतो, पळतो, मध्ये थांबतो, परत उठून पळतो. पण कधी कधी असा असतो बैल आजारी असतो किंवा त्याचा बॅकफूट असतो, कधी लक नसते तर बैल पळत नाही, कधी कधी गुलाल आपल्यापासून लांब राहतो. तर तेव्हा पैऱ्यासाठी किती त्रास होतो ते दादा पूर्ण डिटेलमध्ये सांगा.
आम- आमचा बैल तर आजपर्यंत कमी पडला नाही आणि जे आम्हाला पेराला बैल होतं ते पण कधी कमी पडले नाही आम्हाला.
तर दादा, येणाऱ्या काळात आपला सुंदर आपल्याला बिनजोडमध्ये एवढा पळताना दिसतोय, तर आपल्याला तीन फेऱ्यात कधी पळताना दिसेल?
तीन फेऱ्यात कदाचित या दोन महिन्यानंतर तुम्हाला दिसेल तीन फेऱ्यात पळाला,
म्हणजे आपला मुंबईचा बिनजोडचा क्षेत्र संपल्यावर मेच्या नंतर.
हा, मेच्या नंतर.
पण तिथे तुम्ही बिनजोड अं, जे- जेव्हा घेतला तुम्ही तेव्हा तिथे तीन फेऱ्यातच पळत होता ना बैल?
हो.
आता एवढा मस्ती करायला लागला.
तर दादा मला सांगा, आता तुमच्याकडे पण एवढी छोटे छोटे पोर आहेत आणि एवढी सगळी आपली मंडळी, तर येणाऱ्या काळात ही मंडळीने या क्षेत्रामध्ये कसं पाऊल टाकलं पाहिजे? कारण आता जो येतोय तो बैल घेतोय, जो येतोय तो बैल घेतोय, त्यांना काय जाणार ऐंशी टक्के पब्लिकला तर त्यातलं काय कळत पण नाही, तो बैल घेतोय. त्याबद्दल काय सांगणार दादा?
कसं आहे माहिती आहे का, आमच्या गावामध्ये बिंजोडचा बोलून हा बैल म्हणजे सगळ्या एक नंबरच्याच गाड्या खाल्ल्यात त्यांनी. त्याच्यामुळं गावाल्यांना पण हौस आली, मुलांना पण हौस आली आणि पूर्ण मलंगगडचं नाव त्यांनी रोशन केलं.
बरोबर दादा, आता नवीन नाव पडलंय तुमच्या सुंदरला, मलंगगडचा ब्लॅक टायगर. मी पण आताच आम्ही बसलेलो तिथं तेव्हा आम्हीच विचार केला, कारण एवढ्या स्पीडने सध्या मलंगगडमध्ये पळणारा मला वाटतं हा एकमेव बैल आहे.
हो,
त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
अभिमान आहे आमच्या गावाचा, अभिमान आहे आमच्या भागाचा अभिमान आहे.
तर दादा
आमच्या बैलाचा जसं नाव होईल तसं आमच्या भागाचा होईल, गावाचा होईल. हे सगळे जे सहकार्य करतील त्यांचा होणार आहे.
गावाचा तुम्हाला कसा प्रतिसाद असतो?
पूर्ण गावाचा प्रसिद्ध आहे आम्हाला, पूर्ण भागाचा आहे.
तर दादा आता वायदीबद्दल विचारतो. बैल पळतो, तुमचाही बैल पळतो, सगळ्यांचे खूप जणांचे बैल पळतात, पण दादा वायदीबद्दल खूप जणांनी खूप जणांच्या बैल अंधार आहेत, त्याबद्दल काय सांगणार दादा?
हो, बैल पालतात. वायदीबद्दल आम्ही कोणाला बैल देत नाही, फक्त जो मागेल त्याला आम्ही बैल देतो पेरायला.
पण वायदी हा प्रकार चुकीचा की बरोबर?
चुकीचं आहे.
का चुकीचा ते पण सांगा दादा.
वायदी म्हणजे बैल आपण मग हौसासाठी नाही खेळत, कमव पैशासाठी खेळतो, याचा अर्थ असा होतो.
बरोबर,
आम्हाला हौस पाहिजे, आम्ही गुलालासाठी खेळतो, पैशासाठी नाही.
पैशासाठी नाही. म्हणजे तसं बघायला गेलं तुम्ही फक्त आपला छंद जोपासताय.
बस बस, आमच्या खानदानी शौक आहे आमच्या वडिलांपासून.
तरी दादा किती वर्षापासूनचा नाद आहे तुमचा?
आमचे काका बलिराम कोंडू भाग्यवंत, बाबू कोंडू भाग्यवंत आणि बारकू कोंडू भाग्यवंत एक काका होते, आणि बाबू कोंडू माझे म्हणजे वडील.
बरोबर.
यांना जवळजवळ त्यांना ऐंशी नव्वद झाली, भरपूर वर्षापासून त्यांना छंद होता. आणि त्यांची बैला जी होती आमच्या काकांची दोन्ही टॉपचीच बैला, म्हणजे छोटी बैला होती पण टॉपच्या गाड्या खाली.
म्हणजे तसं बघायला गेलं तर पण तसं बघायला गेलं दादा जवळजवळ साठ ते सत्तर वर्षाचा तुमच्या घराण्याला जास्त.
जास्त जास्त होत, जास्त होत.
तर येणाऱ्या काळात
आम्ही फक्त नवीन आहे. आमच्या
नाही तुम्हाला नवीन नाही बोलू शकत दादा, एवढा भारी बैल तुमच्या दावणीला आले आणि एवढं नाव करतोय.
आमच्या काकांनी जे नाव गाजवले दोन्ही काकांनी, आणि बैला पण छोटी होती पण गावठी काही बैला होती, काही काही आम्ही मशावली आणली, सतरा सतरा हजाराची जोडी आणली काहीतरी, टॉप मध्ये पळाली.
बरोबर.
आणि काही वर्ष आमची हाऊस पण गेली. तसा यांनी आता आमची हाऊस करायला घेतली.
म्हणजे सुंदर आता सुंदर एवढा पळतोय तर तुम्हाला नक्की मागणी आली असेल.
मागण्या भरपूर आहेत, रोज फोन येतात.
मग काय बोलणार, बैल विकणार की
आम्ही विकणार नाही, <laughs> विकाचा नावच काढू नका, शेवट पण देणार आम्ही.
शेवटपर्यंत ठेवणार? तर दादा आता शेवटचा एक लास्ट प्रश्न विचारतो, बैलाकडून काय अपेक्षा बाकी राहिली?
बैलाकडनं फक्त आमचं अपेक्षा अशी आहे का ग- गटामध्ये बैलांनी पलावा, म्हणजे तसं आम्ही दोन महिन्याचं नियोजन आम्ही हे झाल्यानंतर दोन महिन्यात नियोजन करणार आहे आणि कुठेतरी फायनल करून आपला इकडे खाली मुंबईमध्ये नाव झाले, तिकडेही नाव आहे.
दादा असं क- कसं असतं की मुंबईमध्ये जो बिंजोडला टॉपला पळतो तिकडे कधी कधी गट्टाला पण पळत नाही, बरोबर? कधी कधी आपला बैल कमी पडतो, कधी समोरच्याचा बैल कमी पडतो.
होय, बरोबर आहे.
तर दादा आता तुमच्या बैलांनी गाडी पण जिंकलेली आहे, पण तरी तुमची अपेक्षा कोणत्या मैदानात तुमचा बैल गुलालात राहिला पाहिजे?
हो.
कारण तिथे खूप मोठे मैदान आहेत, कोरेगाव झाला, पुसेगाव झाला, बैल पोळ्याचं मैदान झाला की
वरती घाटावर जेवढे मोठे मैदान असेल तेवढ्या गटात पळणार आहे बाई दोन महिन्यानंतर.
बरोबर, दोन महिन्यानंतर. मग तुम्हाला
आम्ही अपेक्षा ठेवले की बैलांनी काहीतरी करून दाखवावं, न करणार तो.
म्हणजे इथे जसं तुम्ही बिंजोडला तुम्ही बघताय पैशासाठी नाही गुलालासाठी खेळताय, मग तिकडे जाईल तेव्हा पण तुमचं काय अपेक्षा असते?
तिथं पण आम्हाला बक्षीस अं, एक नंबर मध्ये दोन नंबर मध्ये भेटली पाहिजे हीच अपेक्षा करणार आहे.
पैशाला किंमत नाही.
नाही,
तर दादा चला शेवटचा एकच प्रश्न विचारतो आता, जर कारण आपल्या इथे खूप भांडणांचे प्रकार वाढलेले आहेत, शर्यत झाली जल्लोष करतात, भांडणं होतात. शेवटचा एकच प्रश्न, याचं उत्तर द्या, भांडणांबद्दल सांगा.
भांडण हा शर्तीमध्ये नकोच. काही लोक झालेत तयार तर त्यांनी पण थोडे शहाणपणा करून ते भांडण करावा नाही, कारण आता शर्ती चालू झाल्यात. पंढरीशेठ फडके यांच्यासारखे खेळ खेळा, आता आतिश पाटील झाला, शांत माणूस, मग चांगला माणूस. त्या दिवशी पण आमची शरद म्हणजे बरोबर झाली, त्यांना पण सामना मान्य होता, आम्ही एकामेकांशी हात मिळवलं, चांगली माणसं आहेत. बाकीचे लोक, आपली कमिटी पण चांगली आहे आता, त्याच्यामुळं हा आला लोकांना प्रत्येकाला बसला पाहिजे, तर जेणेकरून भांडण नकोच.
बरोबर. दादा तुम्ही फडके शेठचं नाव घेतलं म्हणून मी एक प्रश्न विचारतो. जेव्हा फेब्रुवारी महिन्यात पंढरी शेठ फडके यांचं निधन झालं आणि जेव्हा तुम्हाला हे कळालं तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती?
आम्हाला दुःख झालंय, पण आम्ही आम- माणूस शर्ती करावं तर त्याच माणसाने करावं, कधी चीड नाही.
काय त्या माणसाबद्दल काय सांगाल?
ज्याला चीड सण होते ना त्यांनी शर्ती करावा.
बरोबर, हार जीत होतच असते.
प्रत्येक हे बघा, कधी आता आमचा बैल टॉप मध्ये बघ, आज ना उद्या कधी ना कधी हरतच.
बरोबर, बॅकफूट असतो कोणाचा पण.
प्रत्येक वेळी शरद आपणच जिंकली पाहिजे असा विषयच नाही.
कारण मी कुठेही गेलो ना दादा, कोणत्याही प्रत्येकाची मुलाखत ऐकतो ना, घाटावरची असलो इथली असो, फडके शेठचं नाव घेतल्याशिवाय कोणच राहत नाही.
माणूसच तसा देव माणूस होता. आपल्या शर्ती जे चालू करणार मेन माणूस होता आणि त्यांनी आपल्या समाजासाठी हे शर्ती चालू होण्यासाठी काय काय केले हे मी सांगण्यापेक्षा आपण तर सगळे ऐकतात.
बरोबर. चला दादा, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे पण खूप खूप धन्यवाद आणि पंढरीशेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आणि आणि ते श्रद्धांजली. आणि ते जेव्हा ते निधन झाले तेव्हा आम्ही बैलावर त्यांचं नाव पण टाकलेलं,
दादा सरकार.
दादा सरकार.
चालेल दादा, धन्यवाद.